आम्हाला हिंदुत्व शिकवता, लाहोरी बारच्या बिलात बीट कटलेटचा समावेश. नागपूर अपघात प्रकरणी संजय राऊत यांचा गंभीर आरोप. नागपूरमध्ये झालेला अपघात जर एखाद्या सामान्य माणसाने केला असता तर त्याचे काय हाल झाले असते याचा विचार आपण केला पाहिजे. पोलिसांनी त्यांना पकडून रस्त्यावर त्यांची धिंड काढली असती. मात्र या राज्यात सलमान खान सुटतो, एखाद्या बिल्डरचा मुलगा सुटतो, संकेत बावनकुळे आहे एका नेत्याचा मुलगा तोही सुटतो, तो कोणाचा मुलगा हे महत्त्वाचं नाही आहे, तर कायदा सुव्यवस्था ही सर्वांसाठी समान असला पाहिजे असं आमचं मत आहे. महाराष्ट्राच्या कायदा सुव्यवस्थेच्या बाबतीत सध्या धिंडवडे काढले जात आहेत. काळ्याकुट्ट अक्षरात ही घटना लिहिली जाईल. अशा प्रकारच्या घटिया मुख्यमंत्री या राज्याला कधीही लाभला नाही. नागपुरात त्यांच्यासमोर इतका मोठा अपघात झाला, त्यात अनेक लोक रुग्णालयात उपचार घेत आहेत. असे असताना ज्याचे नावे वाहन आहे त्याचे साधे नावसुद्धा FIRमध्ये नाही. जो व्यक्ती वाहन चालवत होती त्याचे नाव बदलण्यात आलंय. किंबहुना लाहोरी बारमध्ये जे बिल आहे ते लोकांसमोर आलं पाहिजे. त्या बिलामध्ये दारूचा उल्लेख आहे, सोबतच त्या चिकन, मटन आणि बीफ कटलेट अर्थात गोमांस याचा देखील त्यात समावेश आहे, असा घणाघाती आरोप उद्धव ठाकरे गटाचे नेते आणि खासदार संजय राऊत यांनी केला आहे.
हा रस्ता सुरक्षेचा नियम नसून हा बेवडेबाजीचा नियम आहे. या रस्त्यावर अशा प्रकारचा अपघात एखाद्या सामान्य माणसाने केला असता बरं का, तर काय झालं असतं याचा विचार तुम्ही करा. एवढ्याला पोलिसांनी त्याला, त्याच्या कुटुंबाला, त्याच्या मित्राला बकोटी पकडून रस्त्यावर धरून त्याची धिंड काढली असती. पण सलमान खान सुटतो, एखादा बिल्डरचा मुलगा सुटतो, हा संकेत बावनकुळे सुटतो. मी तो कोणाचा मुलगा आहे हे मानत नाही, तो कोणाचा मुलगा असेल, कायदा सगळ्यांसाठी समान हवा आहे. गृहमंत्री devendrafadnavis यांनी महाराष्ट्राच्या कायदा सुव्यवस्थेच्या बाबतीत जे धिंडवडे काढलेले आहेत त्याची नोंद काळ्या कुट्ट अक्षरात लिहिली जाईल. इतका घटिया गृहमंत्री या महाराष्ट्राला कधीच लाभला नाही. नागपुरात त्यांच्या नाकासमोर एक इतका मोठा अपघात झालाय, 17-18 लोक इस्पितळात आहेत आणि तुम्ही ज्याच्या मालकीचं वाहन आहे हा त्याचं नाव FIR मध्ये घेत नाही. जी व्यक्ती प्रत्यक्ष ड्रायव्हिंग सीटवर होती आणि नंतर बदलण्यात आलं त्याला वाचवता. तुम्ही कसल्या कायदा सुव्यवस्थेच्या गोष्टी करताय? त्या गाडीमध्ये लाहोरी बारचं जे बिल मिळालेलं आहे, मैं आपको बता रहा हूं, ज्या बारमधून हे लोक बाहेर पडले त्याच्यामध्ये जे खाण्याचं आणि पिण्याचं बिल आहे ते बिल लोकांसमोर आणलं पाहिजे. त्याच्यामध्ये दारूचं बिल आहे, त्याच्यामध्ये आम्हाला हिंदुत्व शिकवतात, चिकन, मटन आणि त्याच्याबरोबर बीफ कटलेट, बीफ कटलेटचंही बिल त्याच्यामध्ये आहे, गोमांस. हे आम्हाला हिंदुत्व शिकवतात. श्रावण आहे, गणपती आहे, अमुक आहे, हिंदुत्व आहे, त्याच्यामध्ये बीफ कटलेट भी उसने खाया है ये लोगों ने. हिंदुत्ववादी लोग हैं, हमको सिखाते हैं सबको और सबको क्या बोलता है, मॉब लिंचिंग करते हैं. किसी के पास बीफ मिला, किसी के पास ये मिला, लेकिन वो बिल में बीफ कटलेट का भी ऑर्डर है, उसका भी पैसा, त्याचे पण पैसे दिलेले आहेत, बिल पेड केलाय, पोलिसांनी जप्त केलेले ते बिल आहे. हा, तुम्ही बीफ खायचं आणि लोकांचे बळी रस्त्यावर घ्यायचे, काय चाललंय हे? devendrafadnavis, महाराष्ट्र तुम्हाला माफ करणार नाही. ज्या प्रकारे तुम्ही गृह खातं चालवताय, हा, तुम्ही आमच्या अनिल देशमुखांना अटक करायला निघालेला. 4 वर्षापूर्वीच्या एका प्रकरणात गृहमंत्री म्हणून त्यांनी काही निर्णय घेतले असतील, तुम्ही त्यांच्या अटकेची तयारी करताय, पण तुमच्या डोळ्यासमोर तुमच्या पक्षाचा एका नेत्याच्या मुलानं 10 गाड्या चिरडून लोकांना मारण्याचा प्रयत्न केला दारू पिऊन, त्याला तुम्ही अभय देताय. कुठे फेडाले पाप तुम्ही? हा, भयंकर माणूस आहे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.